नमस्कार, आपण बघू शकता आज स्प्रे घेतोय आपण मोसंबीसाठी आणि त्याच्यासाठी फवारणी आपल्याला फवारणी करताना काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं
चांगल्या प्रकारचा पाऊस झालेला आहे.
हो. आणि आमचे रविभाऊ हे बघा अशा प्रकारे पी पी किट घालून स्प्रे करताना याची तुम्ही बघू शकता खाली सापाचं त्याचं भेव असल्यामुळं ते शूज घालता पायामध्ये आणि औषधाचं रिॲक्शन होऊ नये म्हणून पी पी किट घातलेली आहे त्यांनी. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना अशी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण औषधाचा जो परिणाम आहे तो एकदम स्लोली करतो आणि त्याच्यामुळं ते शरीरावर परिणाम होतो. बघू शकता त्यांचा हा ब मोसंबीचा प्लॉट आहे, एकदम जबरदस्त आहे. आणि मोसंबीची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, काय खतरनाक आहे. नक्कीच टॉप मोसंबी यांची क्वालिटीची आणि भाव देखील याला एक नंबर भेटणार आहे. आणि फळं फक्त हे पाच वर्षाचे, तुम्ही बघू शकता का कशा प्रकारची क्वालिटी. काही सांगणार रे हो?
फांदे वगैरे वाकून गेलेले आहेत.
हे बघू शकता तुम्ही एका फांदीला जवळपास आता अरे बापरे धरा बरेला, म्हणजे तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा एक चौदा, म्हणजे काय खतरनाक क्वालिटी आणि किती जबरदस्त क्वालिटी आणि क्वांटिटी आहे मोसंबीची.
बारा तेरा चौदा
आणि मंगूचं कुठल्याही प्रकारचं एक फळावर सुद्धा डाग वगैरे नाही आहे. आणि ज्याप्रमाणे म्हणतो आपण बाजारामध्ये जी क्वालिटी लागते मोसंबीवर पांढऱ्या प्रकारचं जे पांढरं हे जे लागतं आपल्याला क्वालिटीसाठी त्याच प्रकारचं हे माल आहे. आणि सध्या तर थोडे रेंज मागं पुढे चालू आहे, पण नक्कीच अजून एक महिना जर हा माल राहिला तर विक्रमी भाव भेटणार आहे याला.
अजून या फळात
बघू शकता
पोसण्याची ताकद आहे अजून.
खरंच एक नंबर आहे. आणि हे त्यांचे कष्ट आहे आणि हे कष्टाचे फळ आहे. आणि विशेष म्हणजे जवळपास किती फवारणी असं नाही,
आठवी ते नववी फवारणी
नववी फवारणी बरोबर. म्हणजे इतकी मेहनत घेतात ते, तुम्ही बघू शकता माल एकदम खाली टेकलेला आहे जमिनीलगत, तरी देखील फळ नाही, फायटोपथोरा नाही, कुठलं काहीच नाही. आणि आमच्याकडे जवळपास जवळजवळ पाच ते दहा ते पंधरा टक्के बगीचे अशी खाली आली फायटोपथोराना, जे की जमिनीला खाली टेकलेली होती. पण इथं बघू शकता तुम्ही नियोजन एकदम टॉप क्वालिटीचं असल्यामुळं एकदम छानपैकी मोसंबी डेव्हलप झालेली आहे. तुम्ही कोणतंही फळ पहा, कुठली कुठलीही मोसंबी पहा, पूर्ण फुल लोड आहे. आणि
एकान देऊन सुद्धा खाली टाकलेले.
हे बघा त्यांनी अशा प्रकारचं डेंगी दिली होती आणि तरी देखील इकडं फळं पूर्ण टेकलेली आहे. आता या माध्यमातून या माध्यमातून माझं असं सांगणं आहे, बागवान असेल कोणी असेल बघत असेल तुम्ही नक्कीच बगीचा बघू शकता, खरंच खूप टॉप क्वालिटीचं हे बघू शकता. फक्त पाच वर्षाचं फळ आहे, पाच वर्षाचं झाड आहे सॉरी.
एक दोन मोसंबी हे ट्रॅक्टरनं तुटून पडलेले आहेत फवारणीच्या वेळेस.
आता हे ट्रॅक्टरमध्ये घासून हे पडलेलं आहे, त्याच्यामुळं एक दोन आहे, पण अदरवाईज बाकी सगळं एकदम ओकेमध्ये आहे. खूप छान पद्धतीनं नियोजन आहे रविभाऊचं आणि त्यांना नक्कीच शंभर टक्के भाव भेटणार, कारण त्या पद्धतीचं त्यांचं मेहनत आहे, डेडिकेशन आहे. खूप जबरदस्त माल आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता एका फळाला, एका झाडाला किती फळं लागलेली आता ही. काय खतरनाक आहे, काय क्वालिटी आहे. म्हणजे जे म्हणजे मार्केटमध्ये जी क्वालिटी लागते त्याच क्वालिटीचा माल आहे. खूप जबरदस्त क्वालिटी आहे. अशी श क्वालिटी शक्यतो पाहायला भेटत नाही. काय कुठल्याही प्रकारचा मंगू नाही, काही नाही, मगरी नाही, एकदम छानपैकी एक हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आणि लोक म्हणतात की तणनाशक मारल्यामुळं गळ होते, अजून काही झाडावर परिणाम होतो, पण इथं बघू शकता तुम्ही खाली पूर्ण तणनाशक मारलेलं आहे, एकदम गवताची काडी बी नाही आणि फळगळ एकसुद्धा नाही. एकदम काय राहतं की झाडामध्ये ताकद असली की फळं सोडतच नाही झाड, त्याच्यामुळं आपण झाड डेव्हलप केलं पाहिजे, तर फळं ऑटोमॅटिक छान पद्धतीने येते. चला धन्यवाद मित्रांनो.